स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार वैद्यकीय सहकारी संस्था संचलित टीचर्स क्लब रुग्णालय या सेवाभावी रुग्णालयाच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त जीवन गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन नांदेड शहरातील कुसुम सभागृह येथे करण्यात आले होते. प्रथमतः व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार टीचर्स क्लब रुग्णालयाच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. स्वर्गीय गंगाधररावजी पंपटवार आपल्या या सामाजिक क्षेत्रामध्ये टीचर्स क्लब रुग्णालयाच्या माध्यमातून विविध समा समाज उपयोगी कार्यक्रम घेत असते आणि त्याचाच एक भाग आज त्यांनी जीवनगौरव पुरस्कार दिला. त्याच्यामध्ये खूप चांगले पुरस्कार सन्मानार्थी त्यांनी निवडलेले आहेत. डॉक्टर ऋतुराज जाधव असतील, सुधीरजी देशमुख साहेब असतील, असे सगळे व्यक्ती सन्मानीगण खूप चांगले आज पुरस्कार सोहळा पार पडला. मी आज स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार यांच्या टीचर्स क्लब असोसिएशनला खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि भविष्यात असेच कामं करत राहू अशी शुभेच्छा त्यांना दिल्या.
चालू कर, चालू झालंय. अरे ह्याच्यात घे रे.
स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार जीवन गौरव पुरस्कार हा गेल्या आम्ही सात वर्षापासून देत आहोत. नांदेड जिल्ह्यातील भूमिपुत्रांचा, मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी हा पुरस्कार देत आहे देत आहे. यामध्ये विविध क्षेत्रातील जसं शैक्षणिक आहे, आरोग्य आहे, सामाजिक आहे, कला आहे, प्रसारमाध्यम आहे, अशा अनेक क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो आणि ना ज्यांचं खरंच कार्य आहे असं लोकांनाच आम्ही हा पुरस्कार देतो. या पुरस्कारासाठी आमची कुठलीही कमिटी नाही, आम्ही कुठलाही अर्ज मागवत नाही. आम जे आम्हाला आमच्या ज्या कमिटीला जे वाटेल, जे चांगले लो असतील मान्यवर, त्यांचं काम खरंच चांगलं आहे, अशाच लोकांना आम्ही पुरस्कार मान्यवरांना देत असतो.
को- कोणाकोणाला?
यावेळेस आरोग्यामध्ये ऋतुराज जाधव साहेबाला देण्यात आलं आहे, साहित्यामध्ये शल नाईक साहेबांना दिलेलं आहे, प्रसारमाध्यमामध्ये संदीपजी काळे यांना देण्यात आलेलं आहे, तसेच उद्योगामध्ये भारत रामीनवार यांना दिलेलं आहे, समाजसेवेमध्ये पाणी फाउंडेशनचे केंद्रे यांना दिलेलं आहे, त्याच्यानंतर प्रसार प्रशासकीयमध्ये अभिजित देशमुख साहेबाला देण्यात आलेलं आहे. असे अनेक पुरस्कार देण्यात आलेले आहेत.
हे पुरस्कार देण्याचा मागचा उद्देश काय होता?
उद्देश काय, फक्त त्यांना ऊर्जा मिळावी आणि त्यांच्याकडून समाजाला ऊर्जा मिळावी, तसेच संस्थेलाही ऊर्जा मिळावी त्यांच्या कामाची, आणि आमच्यातही काही बदल व्हावा, समाजातही काही बदल व्हावा, हा त्याचा मागचा उद्देश आहे.